बिटको हॉस्पिटल वैद्यकीय अधीक्षक doctor Kanchan Lokwani, dentist Snehal Ingale, Tulsi hospital, assured care plus hospital doctor Jeevan Patel आर्ता, doctor Madhuri Giri, wellness creator men to fit होऊन डायग्नोस्टिक सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने एकतीसशे रुपयांच्या मोफत तपासण्या व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन रविवारी दिनांक सोळा रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत तक्षशिला विद्यालय, माल धक्का रोड, नाशिक रोड या ठिकाणी करण्यात आले. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मोफत के वाय सी सेवा, मोफत आयुष्यमान कार्ड, रुपये पाच लाखपर्यंत मोफत उपचार आणि रक्तदान शिबिर सुद्धा ठेवण्यात आले होते. सदर कार्यक्रमात हजारो नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन निर्मल शेठ भंडारी, भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य, पदाधिकारी तथा संचालक भंडारी ज्वेलर्स, अध्यक्ष भगवान महावीर जन्म कल्याणक यांच्या वतीने करण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते निर्मल शेठ भंडारी हे नेहमीच प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये लोकांच्या हितार्थ विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्यांच्या या उपक्रमाचे संपूर्ण नाशिक रोड शहरात आणि प्रभागात नागरिकांकडून कौतुक होत आहे. या कार्यक्रमास माजी नगरसेविका कोमल महोलरिया, आर पी I शहराध्यक्ष समीर शेख, बाळासाहेब भालेराव, नैना वाघ, प्रेरणा रवींद्र जाधव, सचिन भालेराव, मयूर कोचर, सागर कोचर आदी उपस्थित होते.
रोल स्टार्ट. एक मिनिट हां.
नमस्कार, मी निर्मल भंडारी. आज प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये आम्ही आरोग्य शिबिर व आधार कार्ड के वाय सी योजनेमधला जो विलंब असतो तो टाळण्यासाठी इथे शिबिर ठेवलेला आहे आणि इथल्या लोकांना आयुष्यमान कार्ड म्हणजे पाच लाखाचा मोफत विमा देण्याची इथे व्यवस्था केलेली आहे. तरी प्रभागातल्या सगळ्या नागरिकांनी व बंधू भगिनींनी याचा चांगला लाभ घेतलेला आहे. तसेच डॉक्टर आमचे अग्रवाल डॉक्टर, ई एन टीवाले गिरी मॅडम यांचा ब चांगला प्रतिसाद इथे लाभलेला आहे. तसेच एच डी एफ सी बँकेकडून रक्तदान शिबिर इथे मोठ्या प्रमाणात पार पडलेलं आहे. आज येथे डोळे तपासणी, दात तपासणी, B P, blood sugar, haemoglobin जवळजवळ एकतीसशे रुपयाच्या ज्या चाचण्या आहे त्या सगळ्या मोफत आपण निर्मल भंडारीतर्फे आम्ही इथे करण्यात आलेल्या आहे आणि याचा प्रतिसाद इथल्या नागरिकांनी व बंधू भगिनींनी चांगला घेतलेला आहे.